श्री शिवलीलामृत अध्याय 11 वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा shivlilamrut श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिकां प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिते, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिते शुक्रादी सुरगण, तो शंकरचे त्याचे दर्शन घेता तरते जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जान, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणवनी, त्यावरून करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरी. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24, सहा सहा करणी पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख षण्मुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देक, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान, परम चतुर पंडित, प्रजादायाद भुसूर. धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाच न घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी, सूत सभाग विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेनानी पदप्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघासी झाली नंदन, शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रजानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ते वैराग्यशील, लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण, सर्वालंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण, भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करीती shivlilamrut, बोलती शिवनामावळी सत्य, पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती रावप्रधान, यासिका नावडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवाचे. विभूतीपासून रुद्राक्ष काढिती, मागुती वस्त्रे भूषणे लेवविती, ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परितेन सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागते अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पृथ्व कैवारे समग्र जाळले सत्र करून या. जन्मे जय सर्पसत्र केले ते आस्तिकेमध्ये जे राहाविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंची सदटावुनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केले विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिल आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणिती. षोडशोपचारी पूजिती भावचित्ते विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावळे राजविलास अनुमात्र. गजवाजी आणि समग्र आरुढावे नावडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमरानुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसे जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमातयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्न खचित यानी अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्न खचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्न पर्यंतक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणे संयुक्त अंगी सुगंध विराजित. गो महिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवज. दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. तिचा भोगकाम इच्छून भूप सभाग्य येते घरा. वेश्या असोन पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे.
परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते महानंदा पुरवित कोटिलिंगी करवित श्रावण मासी अत्यादरी. ऐक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुक्कुट मर्कट त्या समोर तेथेची बांधी प्रीतीने करी shivlilamrut पुराण श्रवण तेही ऐकते दोघे जण सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची सुहस्ते एव तिच्या संगती करुनी त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला त्याचे स्वरूप देखून ती अबला तन्मय झाली ते दवा. पूजा करुणी सुहस्तकी त्यासी बैसविली रत्नमंचकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण येरी होऊन आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मी 32 लक्ष्मी पद्मिन 3 दिवस पूर्ण दासी तुमचे झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले सूर्यप्रभे उनी आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदे लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण बंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेवले नृत्यागारी नेऊन मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैचे आहे सत्व धैर्य पाही सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे व करुण नृत्यशाळेस लागला अग्न जन धावू लागले चहूकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव अग्नी वाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाशी त्याचे काढून कुक्कुट मर्कट तिथले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते दवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नियमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथी जाती ज्वाळा सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणवनी. ऐशी देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणवून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मौळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ताते माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर श्री झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगे चंद्रकळा तयाचे श्री निळकंठ खटवांगधारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार सर्वांग वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वरी कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरून अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पाहुनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदे जेथे नाही आधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेद बुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक जेथींचे गोड उदक अमृता हुनी कोटी गुणे. जेथे सुरतरुंची वने अपार सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे भक्ती कारण्या निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास ते प्राप्त होय तयास शिवपद सर्वता विनाश महानंदा तेथे पावली. हे कथा सुरस परम पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमर दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याची पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लाविती बहुतांश उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीते आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नमस एवढाची पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस प्राणाहुनी आवडी बहु तुमच्या आगमनी करुण स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येतो मूर्खपण, तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐशी ते गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्यवचन, बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असता जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. रावा एकदा धरणीशी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळूनी. अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे करोनी हाहाकार. वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐका ऐक सांगतो विचार. जै पंचभूते नवती समग्र शशिमित्र नवते तै नवता मायामय विकार. केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले स्फुरण जागर. अहं ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्य तेथोनी झाले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुण्या. सत्वांशे निर्मिला पीतवसन, रजांशे सृष्टिकर्ता द्रुहीन, तमांशे रुद्र परिपूर्ण सर्वस्थित्यंत करविता. विधिसी म्हणे सृष्टी रची पूर्ण, येरो म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागुनी चारी वेद उपदेशिले. चहुवेदांची सार पूर्ण तो महारुद्राध्याय परम पावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रया सेना बहुत करी हा जतन. त्याहुनी आणि थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवपूर्ण म्हणून श्री शंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिते. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा गाद पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सोडून यम किंकर रीती हिंडू लागले. मग यमी विधी लागी पोसोनी अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षुन त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे धृतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरिविशेष हरगौन ऐशे म्हणती जे त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठानी आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधानी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापुनी दिव्यवृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदकाभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण शोनीपाळा करी सप्तदीन राये धरिले दृढचरण सद्गत होनी बोलत. सकळ ऋषीरत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून तरी त्व आचार्यत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक संगती ते बोलावून आताचे आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावूनी ज्यांचे रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यासध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांची वमनाहुनी नीचपूर्ण विरक्त सुशील गेली प्राण दुष्ट प्रतिग्रही नये घेती. जो शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रुणी स्थापिले. स्वरधुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यान्हाला चंडांश मृत्यू समयेता धरणीस बाळ मूर्छित पडिला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरुदेत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोनी सावध केला राजनंदन. त्यासी पुसते वर्तमान वर्तले ते जे सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खादिरांगासारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यासी साम्यता कमळ भवांडी तुझी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंततम संहारिती भस्मतांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडूनी बंधन. त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन केले जे. आयशे पुत्र मुखीच्या ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्रे आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गरजत तै वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंक गरजे अवघ्यात थोर मुखद्वयाची महासुस्वर मृदंग वाद्ये गरजती. अनेक वाद्याचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नादने माये न भोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रसान्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केले राजेंद्रे. म्हणे आवडी देतुके भराई कसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त.
पुरे पुरे हेची ऐकिली मात, धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देते मंत्राक्षता, विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होता सता, तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी, की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी, की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंगार्जिचे, की निदैर्वाची सापडे चिंतामणी, की क्षितिता पुढे क्षीराब्दी धावुनी, तैसा कमलोद्भवनंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादिकया धू हृदयरत्न, हे शिष्य ज्याचे त्रिभुवन जान, वंद्य जे का सर्वा ते. जो चतुष्षष्टिकळा प्रवीण निर्मळ, चतुर्दश विद्या करतळा मळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण नारायण दुसरा की, तो कमळ भवांड मोडोनी पुनःसृष्टी करणार मागुतेनी, अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखुनी तेचे क्षणी, कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी, दक्षिण अग्नी गार्हपत्य आहावनी उभे ठाकळे देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन, धावून धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारी पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडूनी, म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू, त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले, दशभुज पंचवदन तेही मृत्युनीला बांधून, तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला, मज देखता मृत्यूशी पुसू लागला शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणित होतासी भद्रसेन नंदन, त्यासी 10,000 वर्षे पूर्ण आयुष्याचे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता, रुद्रमहिम तुझ ठाऊक असता, शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणित होतासी. मग चित्रगुप्तासे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून, तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा टाकून कृतांत कर जोडणी स्तवन करीत, हे अर्पणा धव हिमनगजामात. अपराध न कळत घडला हा ऐशे नारद सांगता ते क्षणी, राये पायावरी घातली लोळणी, अनेक सहस्ररुद्र करुणी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष, हा अध्याय पडता निर्दोष. तो शिवस्वरूप याची देही, तो येथेची झाला मुक्त, त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म देव धन देऊन, तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पुढती त्यासे होई आयुष्य संतती त्यांसी काळ न बाधी अंती वंदोनी नीती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगे निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांचा अनुष्ठान हेच निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेग राव जाना जाता झाला तपोवन शिवानुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसुनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोके वैकुंठवास बहुत स्वेच्छे करून राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवस्वरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण संपूर्ण एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधी सर्वथाही. येथे जो मानेल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ती आपुल्या गृहासी न आणावे आपण त्याच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसते त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व व्हावे निश्चित अखंड पहावे shivlilamrut. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटील. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटी कालत्रे. shivlilamrut ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गूढः. इति श्री एकादशोऽध्यायः समाप्तः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.